सध्या startup कल्चर भारतामध्ये बऱ्यापैकी त्याने जोर धरलेला आहे. पण म्हणजे एक गोष्ट त्यातली अशी चांगली आहे की मुलं स्वतःचं काहीतरी करू पाहतात. पण दुसरा त्याच्यामध्ये निगेटिव्ह फॅक्टर असा आहे की 90% जास्त startups आज फेल होतात.
नाही, तुम्हाला सांगायचं होतं तसं डाटा गव्हर्नमेंटचा हा सांगतो की 98% startup जवळपास फेल होतात.
हां, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे
त्याचं कारण काय आहे की startup बेसिकली startup म्हणजे काय,
हं.
startup बिझनेस या दोनमध्ये फरक आहे.
ओके.
startup म्हणजे अशी एखादी नवीन आयडिया जी आत्तापर्यंत कोणी प्रॅक्टिस केलेली नाही आहे किंवा प्रत्यक्षात आणलेली नाही आहे.
हं, हं. बरोबर.
मग त्या ठिकाणी एखादा नवीन कस्टमरचा नवीन प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत असाल किंवा टोटली नवीन पद्धतीचा व्यवसाय आणला असेल, त्याला startup म्हणू शकतो आपण.
हं, हं. हं. बरं.
बिझनेस म्हणजे काय की जे बरेच लोक करतात तेच तुम्ही करताय, थोडं वेगळ्या पद्धतीने करताय, this is called business.
हं. हं, हं. Correct.
Startup जेव्हा कमर्शियलाइज होतो आणि त्याच्यातून रेग्युलर रेव्हेन्यू सुरू होतो तेव्हा तो startup एका बिझनेसमध्ये कन्वर्ट होतो.
हं. बरोबर. अच्छा.
हे एवढं डिटेलिंग कोणी लक्षातच घेत नाही.
हं.
मुलांना काय वाटतं, मी नवीन काहीतरी सुरू केलं म्हणजे माझं startup सुरू झालं, असं नाही आहे.
हं. ओके.
आणि होतं कसं की बहुतेक ठिकाणी या startup करू इच्छिणाऱ्या नवउद्योजकांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे लोकच बेसिकली कोणत्याही प्रकारचा व्यवसाय न केलेले असतात.
हं.
ज्यांनी स्वतःच बिझनेस कधी केला नाही आहे ते या लोकांना काय मार्गदर्शन करणार?
बरोबर.
ती एक आपल्याकडची खूप मोठी म्हणजे सामाजिक समस्या आहे. जे अनुभवी लोक आहेत ते स्वतःचा अनुभव शेअर करायला येत नाहीत, त्यांना कोणी बोलवत नाही.
हं, हं. हं.
आणि अननुभवी लोकांच्याकडून मग तुम्ही चांगल्या गायडन्सची अपेक्षा करू शकत नाही.
बरोबर.